माझ्या दुसऱ्या लग्नात माझी x बायको गर्भवती होऊन आली आणि तिने जे सत्य सर्वांसमोर सांगितलं, त्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. माझ्या दुसऱ्या लग्नाच्या दिवशी जे घडलं, त्याने माझ्या पायाखालची पूर्ण जमीनच सरकली. लग्नाच्या मंडपात अचानक स्वरा, माझी x बायको आली. तेही गर्भवती अवस्थेत. सगळेजण फुसफुसायला सुरू झाले. पाहुण्यांची नजर एकदम माझ्याकडे वळली आणि वातावरणात एकदम गारठा पसरला. कॉलेजच्या काळात मी असा मुलगा होतो, देखणा, हुशार, टॉपर. माझ्याकडे बघणाऱ्या मुली खूप होत्या, पण प्रेमाला माझ्या आयुष्यात जागाच नव्हती. घरची परिस्थिती कमकुवत, शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी रोज पार्ट टाईम काम. प्रेम, रिलेशन ही सगळी स्वप्नं माझ्यासाठी खूप दूरची होती. त्या मुलींमध्ये स्वराही होती. तिचं माझ्यावर प्रचंड आकर्षण. ती माझ्यासाठी टिफिन आणायची, कपडे विकत घ्यायची, कधी कधी तर माझ्या कॉलेज फीचाही काही भाग भरायची. मी तिला प्रेम करत नव्हतो, पण तिच्या कुटुंबानं केलेल्या मदतीमुळे मला तिच्याशी नातं टिकवण्याची मजबुरी झाली. ग्रॅज्युएशननंतर मला शहरात नोकरी मिळवायची होती आणि तिच्या आई-वडिलांच्या शिफारशीची गरज होती. म्हणून मी तिच्याशी लग्न करण्यासाठी होकार दिला. लग्नानंतर मात्र कळलं, भावनिकदृष्ट्या मी तिच्याशी जुळतच नाही. ती जवळ आली की मला अस्वस्थ व्हायचं. हे नातं मला बोज, जबरदस्तीचं वाटू लागलं. तीन वर्षं आम्ही एकत्र राहिलो, पण आम्हाला मूल कधीच झालं नाही. स्वरा मला वारंवार मेडिकल टेस्ट करायला सांगायची, पण मी हट्टाने म्हणायचो, मी पूर्णपणे ठीक आहे, डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाही. दरम्यान माझी नोकरी स्थिर झाली आणि मला स्वराच्या कुटुंबाच्या मदतीची गरज उरली नाही. मग मी ठरवलं. हे जबरदस्तीचं लग्न संपवायचं आणि खरं प्रेम शोधायचं. माझ्या दुर्लक्षाने, अवहेलनाने स्वरा आतून तुटली. शेवटी तिनं स्वतःहून कागदावर सही केली, सोडचिठ्ठी दिली आणि मला मुक्त केलं. सोडचिठ्ठीनंतर माझं रिलेशन सुरू झालं माझ्या बिझनेस पार्टनरसोबत, सान्वी. तिच्यावर मला आधीपासूनच आकर्षण होतं. एका वर्षानंतर आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला. मी स्वराला निमंत्रण दिलं नव्हतं. पण ती तरीही गर्भवती अवस्थेत लग्नात आली. संपूर्ण मंडप थिजून गेलं. ती जवळ येऊन म्हणाली, जर मला आयुष्य पुन्हा जगायला मिळालं असतं, तर माझी तरुणाई अशा माणसावर कधीच वाया घातली नसती, ज्यानं मला कधी प्रेम दिलं नाही आणि फक्त माझे पैसे वापरले. तुझ्याशी लग्न करणं माझी आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. ती वळून जायला लागली, तेवढ्यात सान्वीनं थरथरत्या आवाजात विचारलं, तुझ्या पोटात वाढलेलं बाळ कोणाचं आहे? हा प्रश्न ऐकताना माझं हृदय धडधडू लागलं. कारण आमच्या सोडचिठ्ठीला एक वर्षाहून जास्त दिवस झाले होते. म्हणून ते बाळ माझं असणं शक्यच नव्हतं. पण मग आमच्या तीन वर्षांच्या लग्नात ती गर्भवती झाली नव्हती, याचा अर्थ?
समस्या माझ्यातच होती का? स्वराने शांतपणे व ठामपणे उत्तर दिलं, तीन वर्षं आम्हाला मूल झालं नाही. मी त्याला मेडिकल टेस्ट करायला सांगत राहिले, पण तो प्रत्येक वेळी माझ्यावरच दोष द्यायचा. माझे सर्व टेस्ट नॉर्मल होते. सोडचिठ्ठीनंतर मला एक चांगला माणूस भेटला आणि त्याच्याशी लग्न झाल्यानंतर पहिल्या रात्रीनंतर मी गर्भवती झाले. संपूर्ण मंडप शांत झालं. सान्वीच्या हातातील फुलांचा गुलदस्ता खाली पडला आणि मी तिथेच थिजून उभा. स्वरा गेल्यानंतर मी सान्वीला समजावण्याचा प्रयत्न केला, पहिल्यांदा लग्नाच्या रीती-पूजा पूर्ण करू, नंतर हवं ते बघू. पण सान्वीनं सरळ नकार दिला. ती म्हणाली, माझ्या भावाला नऊ वर्षं मूल झालं नाही. उपचारांवर लाखो रुपये खर्च झाले. शेवटी त्याची पण सोडचिठ्ठी झाली. आता आमच्या घरात तीच गोष्ट मी सहन करू शकत नाही. मी माझं पहिलं लग्न अशा माणसाशी करणार नाही, जो कदाचित वडील होऊच शकत नाही. आता मला ना स्वरावर राग करण्याचा हक्क होता, ना सान्वीवर. कारण माझी बरबादी माझ्या स्वार्थाची, माझ्या चुकीच्या निर्णयाची आणि माझ्या अहंकाराची होती. मी जे पेरलं होतं, आज तेच उगवून माझ्यासमोर उभं होतं. जर मी माझ्या पहिल्या पत्नीशी इमानदारी, आदर आणि मानाने वागलो असतो, तर कदाचित आज इतक्या दयनीय अवस्थेत उभा नसतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.